नमस्कार पशुपालक बंधूंनो, जाऊयात प्रगतशील मुक्तसंचार गोठ्याच्या भेटीला. या कार्यक्रमामध्ये मी रोहित आपल्या सर्वांचं पुनश्च मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण वडले या गावामध्ये गंगाई डेअरी फार्म येथे श्री नामदेव सयाजी काळे यांच्या गोठ्यावरती आलेलो आहे. अतिशय सुंदर असलेला हा गोठा आहे आणि शेतामध्ये उभा केलेला हा गोठा आहे. अतिशय सुंदर असा गोठा आहे. गायीही खूप छान आहेत आणि ते पशुपालन अतिशय उत्तम पद्धतीनं करतात. प्रत्येक गोष्ट बारकावेनं करतात आणि त्यांचं त्यांच्या गोठ्यामधील प्रत्येक गायींवरती विशेष लक्ष असतं. कोणती गाई खाते, कोणती गाई पिते, या सगळ्या गोष्टींची इतंभूत माहिती ठेवतात आणि प्रत्येक गोष्टी चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं करता येतील या गोष्टींविषयी प्रयत्न करत असतात. आज आपण त्यांच्याशी त्यांचा पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय ते त्यांच्या दृष्टिकोनातून कसा करतात या गोष्टींविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. चला तर मग. नमस्कार सर, आता आम्ही तुमच्या गोठ्यावरती आलोय. अतिशय सुंदर असलेला हा तुमचा मुक्तसंचार गोठा आहे. तर आमच्या प्रेक्षकांना तुमची एक छोटी ओळख करून द्या. तुम्ही कुठं राहता आणि हा गोठा कोणत्या भागामध्ये आहे?
मी नामदेव सयाजी काळे, मुक्काम काळे वस्ती, पोस्ट वडले, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी राहतो. आणि हा जो गुरांचा गोठा आहे हा वडले गावामध्ये काळे वस्ती या ठिकाणी आहे.
अच्छा, तर सर, तुमचा हा जो मुक्तसंचार गोठा आहे अतिशय सुंदर असलेला मुक्तसंचार गोठा आहे. शेतामध्ये वसलेला मुक्तसंचार गोठा आहे. कडेने तुम्ही खूप छान पद्धतीनं झाडे लावलेली आहेत, म्हणजे फळझाडं ही लावलेली आहेत, लिंबाची झाडं आहेत. अतिशय सुंदर पद्धतीनं झाडांची लागवड केलेली आहे. शेड चांगलं उभारलेलं आहे. त्याचबरोबर गोठ्यातील गायीसुद्धा अतिशय सुंदर आणि सशक्त अशा गायी आहेत. तर सर, तुम्ही पूर्वी शेती व्यवसाय करत होता, तर तुम्हाला का वाटलं की आपण मुक्तसंचार गोठा करावा किंवा हे पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करावा, असं का वाटलं आणि त्याचं कारण काय होतं?
मी 2014 साली एक गाय घेतली होती. एकदम म्हणजे एकदम खाटी गाय होती ती. आपली दुधासाठी घेतली होती. ती 1 लिटर ते 2 लिटर देत होती लईत लईत. पण ती माझ्यापाशी आल्यानंतर ती एका टायमाला 5 ते 6 लिटर द्यायला लागली दूध गाय. त्यामुळं माझी आवड निर्माण झाली आणि मग त्याच गाईला मी तयार करून ती गाय जवळजवळ माझ्या इथे येऊन लागण झाल्यानंतर वेली, त्यावेळेस ती 22-23 लिटरवरती गेली. त्यामुळं मग मला ते थोडंसं अनुभव आला गाईचा घ्यायला, बाबा या गायांमध्ये बाबा आपला फायदा होतो आहे. त्यामुळं मग मी त्या गायीने ज्यावेळेस 4-5 कालवडी दिल्या, त्यानंतर मग मी गायांचा म्हणजे मला गायांचा म्हणजे आवड इतकी निर्माण झाली की मला असं वाटलं की आता बाबा गायाशिवाय दुसरं काहीच करायचं नाही, शेती आणि शेतीला जोडधंदा म्हणून गाय. आणि त्यापासून आत्तापर्यंत माझं मी यशस्वी होत आलो आहे.
यशस्वी.
बरोबर. म्हणजे एकंदरीत तुम्ही शेतीजोड व्यवसाय हा गायींचा व्यवसाय सुरू केला आणि एका गायींपासून आवड निर्माण झाली आणि तुम्ही तिथून पुढं या सगळ्या गायी निर्माण केल्या. तर आत्ता तुमच्या गोठ्यामध्ये किती गायी आहेत? म्हणजे कसं एकंदरीत कालवडी किती आहेत, गायी किती आहेत, वासरं किती आहेत?
टोटल दुधाच्या गायी 11 आहेत आणि लागड झालेल्या कालवडी 3 आहेत आणि एक 5 कालवड आहेत बारकी बाबा, एक 8-10 8-10 महिन्याची.
बरं बरं बरं. मग आत्ता तुमचा हा जो मुक्त संचार गोठा आहे, तर पूर्वी तुमचा बंदिस्त गोठा होता, त्याच्यामध्ये काय अडचणी होत्या आणि हा मुक्त संचार गोठा का टाकला आणि त्याचे काय फायदे जाणवत आहेत तुम्हाला आणि कशी संकल्पना सुचली ही तुम्हाला?
कसं आहे, मधून मधून गोविंद डेअरीचे जे काय अधिकारी आहेत ते इथं येऊन आम्हाला सांगायचे बाबा असे करा तसे करा. मग त्यांचं आम्ही ऐकलं आणि नंतर मग बाबा म्हणलं साहेब मुक्त गोठा करा म्हणते तर आपण एक 4 गोठ्याला बाबा भेट देऊया आणि नंतर मग आपण निर्णय घेऊ काय ते.
भेट देऊया.
मग ते मला बरं वाटलं. पण हे मुक्त गोठा करण्याचं कारण म्हणजे मुद्द्याचं कसं गाया दुधाच्या असतात आणि ते एका जागेवर जर बांधून असल्या तर मग त्यांचं काय होतं आहे, उठता बसता त्रास होतो आणि ते शेण काय आपण सारखं ओढू शकत नाही, माणूसबळ कमी असल्यामुळं.
बरोबर.
त्याच्यामुळं मग ते कुठं मस्टडीज हो कुठं काय हो, आणि पाणी त्यांना फक्त आपण 2च टाईम पाजतो, पे नाही तर नको पिऊ.
2च टाईम. हो.
पण आता कसं आहे, मुक्त गोठा असल्यामुळं हवद बांधल्यामुळं त्यांना ज्या वेळेस जाणवलं की बाबा आपल्याला पाणी प्यावं तर ते आपल्या जाऊन पाणी पितात.
पाणी पितं म्हणजे त्यांना वाटेल त्यावेळेस मनाप्रमाणे ते वागतात.
हां, मनाप्रमाणे वागतात.
बरोबर.
फक्त एक आम्ही जर सकाळी चारा घातला, तो चारा पूर्ण खाल्ला की संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत त्यांच्या तोंडाला चारा हा विषय नाही अजिबात.
म्हणजे 2च टाईम चारा टाकतात.
ते हां, त्याच्यामुळं काय होतं, त्यांनी जे काय खाल्लंय त्याची व्यवस्थित पचन होते.
पचन होतंय. हां, हां. आणि त्यांच्या अंगी पण लागतंय आणि बरं, बरं.
अंगी पण लागते. हां,
म्हणजे एकंदरीत तुम्ही आता सांगितलं की मनुष्यबळ नव्हतं त्यामुळं मुक्तसंचार गोठा टाकला आणि आता तुमचं काम कमी झालंय. तर एकंदरीत म्हणजे पूर्वी गोठ्यातलं तुम्ही काम सांगितलं की शेण ओढणं, ह्याचा कंटाळा, त्यानंतरनं त्यांना धुणं आणि त्यांनाही त्याच्यामध्ये त्रास होता गायींना आणि तुम्ही हा मुक्तसंचार गोठा उभारल्यामुळे आता त्यांचा त्रास कमी झाला आहे आणि तुमचाही त्रास कमी झालेला आहे. बरं, बरं. एकंदरीत तुम्ही खूप छान पद्धतीनं उत्तरं दिली. तर सर आता आपण काय करूया, थोडं पशुपालनाकडे वळूयात. आत्ता बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला असेल की तुम्ही पशुपालन कसं करता किंवा तुमच्या गोठ्यामध्ये ब्रीडिंग कसं असतं, तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये तुम्ही चाऱ्याचं व्यवस्थापन कसं करता, त्यामध्ये कोणता चारा घालता आणि दिवसाचं एकदम शेड्यूल कसं असतं, या सगळ्या गोष्टींचे प्रश्न असतील. तर मी एक एक करून तुम्हाला तो प्रश्न विचारत जाईल. तर पहिला प्रश्न असा की तुमच्या गोठ्यातलं शेड्यूल कसं असतं, म्हणजे तुम्ही सकाळी किती वाजल्यापासून सुरुवात करता आणि संध्याकाळी किती वाजता सुरुवात करता?
आम्ही रोज सकाळी 4 वाजता उठतो. 4 ते 5 कुट्टी करणे, इकडं तिकडं आपलं जे काय असेल ते करतो आणि 5 वाजता गाया आत घेतो.
हं,
5 ते 7 आमचं दूध काढणे, शेण काय थोडंफार असेल ते काढणे.
हं,
7 वाजता आम्ही चारा टाकतो आणि 8:30 वाजता 8:30 वाजता जी ती गुरं मुक्त गोठ्यात सोडून देतो आणि आमचा विषय तिथं संपतो ते काम म्हणजे सकाळचं शेड्यूल.
हं, सकाळचं शेड्यूल.
आणि संध्याकाळी बी तसंच 5 वाजता आत घेणे, 6ला धारा चालू करणे, 7ला धारा संपतात, 6, 7:30, 7, 7:30ला.
हं, हं.
त्यानंतर गोळी काय असेल ती चारा चारणे आणि रात्री 9 वाजता परत इकडं सोडून देणे.
परत इकडं सोडून द्या.
लाईटी बिटी सगळी व्यवस्था असल्यामुळं जनावरांना रात्र आहे का दिवस आहे तेच कळत नाही.
हां, हां.
ओकेमध्ये असतात सगळी.
एकदम निवांत असतात.
हां, ओकेमध्ये असतात.
ओके.
हां.
बरं, बरं. म्हणजे एकंदरीत तुमचं शेड्यूल सकाळी आणि संध्याकाळी काही काळ आणि अशा पद्धतीनं चालू आहे. तर आता त्याच्या पुढचा एक प्रश्न विचारतो तुम्हाला, की आत्ता तुमच्या गोठ्यामध्ये फार सुंदर गायी आहेत. म्हणजे इतक्या चांगल्या गायी आहेत आणि चांगल्या ब्रीडिंगच्या गायी आहेत आणि चांगल्या दुग्ध क्षमतेच्या गायी आहेत. परंतु या ब्रीडिंगच्या प्रश्नाच्या आधी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, की तुमच्या गोठ्यातली सरासरी दूध एक गायी देणारी किती गायी आहे?
आत्ता कसं आहे माहिती आहे का, या 11 गाय आहेत ना, या 11 गायीतल्या 5 गाय तर 30+ आहेत आणि दुसऱ्या म्हणजे पहिल्या दुसऱ्या याचं आहे ते बी 22 ते 25च्या हां रेंजच्या आहेत.
हं. बरं. 25च्या रेंजच्या आहेत.
हां.
म्हणजे खूप छान पद्धतीनं दुधाची रेंज आहे तुमच्या गोठ्यावरती. 30+ दूध देणाऱ्या गायी आहेत. तर सर, एवढ्या गायी तुम्ही ज्या तयार केल्या, तर ती ब्रीडिंगचं धोरण कसं होतं? म्हणजे कसं केलं ब्रीडिंग आणि कशा पद्धतीनं तुम्ही सिमेंटचा वापर केला, कसं कसं काय काय केलं, याविषयी आम्हाला ऐकायचं आहे थोडं.
ब्रेडिंगचं कसं आहे माहिती आहे का, ब्रेडिंग आम्हाला आहेत त्यांना फक्त आम्ही जे सांगेल तेच इंजेक्शन भरतात ते.
हं.
आणि आम्हाला कसं आहे, ब्रेडिंगवरच आम्ही म्हणजे ब्रेडिंगवरच हे करतोय, हां काम करतोय की बाबा आपल्या गोट्यात जास्तीत जास्त दूध देणाऱ्या गाई पाहिजेत.
काम करता. हं, हं.
त्याच्यासाठी गोविंद डेअरी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ब्रिडिंगचं काम करतो.
हं, हं. ब्रीडिंगचं काम करताय आणि चांगल्या वंशावळीच्या गायी तुमच्या गोठ्यामध्ये तयार व्हाव्या त्यासाठी काम करताय.
हां हां हां
मग एकंदरीत आता सगळ्या गायी चांगल्या सिमेंटच्या वापरलेल्या आहेत तुम्ही तयार केलेल्या आहेत.
हां हां टोटल हां हां हां.
अच्छा. Okay, okay. खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही ब्रीडिंग करताय तुमच्या गोठ्यामध्ये आणि दिसूनही येतंय की तुम्ही सांगितलं की 5 गायी या 30 प्लसच्या आहेत, 10 गायींपैकी 5 गायी या 30+ दूध देणाऱ्या आहेत आणि बाकीच्या 25 लिटरपर्यंतच्या दूध देणाऱ्या गायी आहेत. अतिशय सुंदर ब्रीडिंग करताय तुम्ही. तर सर, आता एवढ्या चांगल्या ब्रीडिंगच्या गायी तयार केल्या, परंतु तुम्ही आता सांगितलं की हा भाग थोडासा दुष्काळी आहे आणि हा भाग पूर्व भागामध्ये येतो फलटणच्या आणि इथं थोडंसं पाण्याची कमतरता आहे, बऱ्याच गोष्टींचा सामना आपल्या शेतकरी बांधवांना करावा लागतो. मग अशा परिस्थितीमध्ये एवढ्या चांगल्या चांगल्या ब्रीडिंगच्या गायींचं चाऱ्याचं व्यवस्थापन कसं करता आणि एकंदरीत तुमच्या शेतामध्ये कोणती चारा पिकांची लागवड केली आहे तुम्ही आणि गोठ्यामध्ये कसं चाऱ्याचं नियोजन असतं?
आम्ही मका, कडवळ आणि हत्ती घास ह्या 3 चाऱ्याचं नियोजन करतो.
हं. हं.
आणि आम्ही काय करतो माहिती आहे का, आम्हाला मार्चनंतर पाण्याचा पूर्णपणे म्हणजे चणचण भासते.
भासते, हो.
त्याच्यामुळं आम्ही काय करतो, जी मका नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जी मका आम्ही टाकतो त्या मकाचा मुरघास आम्ही फेब्रुवारी एंडला त्याचा मुरघास करून ठेवतो आणि त्यात मग वलं वाळलं करून 1-2 महिन्यानंतर मग ते चालू करतो जूनपर्यंत.
हं. हं, हं, हं. करून करून ठेवता. जूनपर्यंत.
हां, आणि थोडंफार पाणी असतं, त्याच्यामुळे थोडं वलं बी असतं.
हं, हं.
त्यामुळे वलं वाळलं मिक्स करून घातलं तर आमचे दिवस निघून जातात.
हं, हं.
पण दुष्काळ जर पडला तर आम्हाला पिंपरद, वाजेगाव इकडून चारा विकत आणावा लागतो.
हं. बरं, बरं, बरं. म्हणजे एकंदरीत तुम्हाला तुमच्या शेतामध्ये तुम्ही सांगितलं की दिवाळीनंतरनं तुम्ही मकीची लागवड करता आणि ती मकीची लागवड केल्यानंतरनं तुम्ही जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान तुम्ही मुरघास तयार करून ठेवता आणि त्याचा वापर तुम्ही जून जुलैपर्यंत पावसाळा येईपर्यंत करता आणि जर अतिदुष्काळ असेल तर मग चारा विकत घ्यावा लागतो.
हां. हां, करू. चारा विकत.
आणि अशा पद्धतीमध्ये हे तुम्हाला परवडतं, म्हणजे चारा विकत घेतल्यापासून?
हां, परवडतं, परवडतं.
म्हणजे एकंदरीत खरंच खूप छान वाटतंय की अतिशय दुष्काळजन्य परिस्थिती असते या भागामध्ये. आम्ही ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस आम्हाला बऱ्याच गोष्टींचं चणचण भासते की पशुपालकांच्या चेहऱ्यावर निराशा असते की दुष्काळ आहे, चाऱ्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं होत नाही, गायींच्या पोटाला व्यवस्थित चारा मिळत नाही. परंतु तुम्ही अशा परिस्थितीमध्ये सुद्धा गायी छान पद्धतीनं जोपासताय, हीच खरंच खूप कौतुकास्पद गोष्ट आहे आणि खूप छान पद्धतीनं तुम्ही लक्ष देऊन व्यवसाय करताय. आणि खरं तर आज हीच कमी आहे की थोडी लोकं लक्ष देऊन व्यवसाय करत नाहीत, त्यामुळे कुठेतरी डबघाईला जातो व्यवसाय आणि थोडा तोटा सहन करावा लागतो. आणि मग नंतर मन उडतं पशुपालनावरचं की भाव नाही आहेत, अमुक होत नाही, तमुक होत नाही, अशा गोष्टी ऐकायला मिळतात. परंतु तुमच्याकडे बघून मला कुठंच वाटलं नाही. तुम्ही सांगितलं की चार पैसे मिळत आहेत आणि त्यापासूनच हळूहळू आम्ही सुरुवात केली आणि आम्हाला त्यात आवड निर्माण झाली आणि फायदा होतोय. या गोष्टी खरंच खूप महत्त्वाच्या आहेत आणि तुम्ही जो व्यवसाय करताय तो खरंच खूप स्तुत्य व्यवसाय आहे. तर आता त्याच्या पुढचा एक मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सांगितलं की चाऱ्याचं व्यवस्थापन करता, मुरघास तुम्ही तुमच्या जनावरांना देता, हिरवा असेल, ओला असेल, वाळला असेल चारा, या सगळ्या चाऱ्यांचं टोटल मिक्स करून तुम्ही तो चारा तुम्ही तुमच्या जनावरांना देता. अतिशय सुंदर पद्धतीनं तुम्ही काम करताय. आता त्याच्या पुढचा एक मला प्रश्न विचारायचा आहे की सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो की आज गोठ्यामध्ये जर तुम्हाला गोठा फायद्यात ठेवायचा असेल तर तुमच्या म्हणजे जी जनावर आहेत त्यांचं आरोग्य फार महत्त्वाचं असतं. जर गायी आजारी पडल्या तर त्या पशुपालकाचा तोटा होतो आणि तिथंच गोठा कुठेतरी म्हणजे ह्याला येतो, घाईला येतो आणि मग नंतरनं त्या पशुपालकाला नाईलाज असतो, तो बंद करावा लागतो किंवा त्या एक उतारती कळा चालू होते गोठ्याला. तर तुमचं या गोठ्यामध्ये आरोग्याचं नियोजन कसं असतं किंवा तुम्ही आरोग्याचं व्यवस्थापन करत असताना कोणकोणत्या गोष्टी करता?
आमचं आरोग्याचं नियोजन हे 100% आम्ही यशस्वी आहे त्याच्यामध्ये.
हं, हं.
आम्ही आमचं गाव आहे ना, बरडमध्ये मोडतं आहे.
हं.
ते डॉक्टर लंपीची लशी, लाळीच्या लशी आणि जंताचं काय मध्ये आधी काय असेल तर ते डॉक्टर फोन करून आम्हाला सांगतात, आम्ही येतोय.
हं. डोस असतील. हां.
आणि ते येऊन आमच्या इथं सर्व जनावरांची म्हणजे ते वैयक्तिक म्हणजे लक्ष घालूनच सगळं इंजेक्शन वगैरे सगळं व्यवस्थित देऊन लंपी आणि लाळ या दोन्हीचे बी लसीकरण ते स्वतः वैयक्तिक करतात येऊन.
हं. हं, हं. ओके.
त्याच्यामुळं आमच्या इथं तो आजार अजिबात नाही.
Okay, म्हणजे एकंदरीत तुमच्या गोठ्यामध्ये तुम्ही जंत निर्मूलन वर्षातून 3 वेळा करता, त्याचबरोबर लसीकरण असेल त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करता, ह्याच्यामुळं गायी आजारी पडायचा जास्त चान्सच येत नाही. ओके, खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही उत्तर दिलं आता की प्रत्येक पशुपालकाने या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्या जनावरांचं जंत निर्मूलन आणि लसीकरण वेळच्या वेळेला करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला पुढचा तोटा हा टाळला जाऊ शकतो. तर अजून काय त्याच्या व्यतिरिक्त करता, म्हणजे स्वच्छतेच्या कशा गोष्टी असतात, स्वच्छतेचं काय असतं?
स्वच्छतेचं कसं आहे माहिती आहे का, आम्ही तसं पाहिलं तर 6-6 महिना जनावर धुवत नाही, पण ज्या वेळेस थोडंसं शेण हे लागतं किंवा पिसा किंवा गोचर काय असेल ते आम्ही वैयक्तिक औषध करतो, ते आम्ही सांगू शकत नाही.
अजून एक ह्याच्या पुढचा प्रश्न विचारा. आरोग्याचं व्यवस्थापनाविषयी तुम्ही सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचा विषय तुमच्या गोठ्यामध्ये तोच आहे की तुम्ही आरोग्याचं व्यवस्थापन छान पद्धतीनं करता. आता त्याच्यानंतर अजून एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की आता बऱ्याच लोकांना काय झालंय की या भागामध्ये की थोडं दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे त्यांचं मन थोडं खच्चीकरण झालंय की दुग्ध व्यवसाय आता परवडत नाही आणि फारसा पहिल्यासारखा व्यवसाय आता चालत नाही. दुधाचे चढउतार होत आहेत भावांचे, त्याच्यामुळं बाकीच्या गोष्टी म्हणजे पशुखाद्य या सगळ्या गोष्टींचा खर्च थोडंसं बेजड झाल्यासारखं वाटायला लागले पशुपालक बांधवांना. आणि अशा परिस्थितीमध्येही आता तुमचा गोठा एवढा चांगल्या पद्धतीनं चालतोय आणि चांगल्या पद्धतीनं तुम्ही हा व्यवसाय टिकवून ठेवलाय, तर आपले जे इतर पशुपालक बांधव आहेत की ज्यांनाही हा व्यवसाय टिकवून ठेवायचा आहे आणि जे काही नवीन पशुपालक बांधव आहेत ज्यांना या व्यवसायामध्ये आत यायचं, एंट्री करायची, तर अशा पशुपालकांना तुमचा संदेश काय राहील, काय त्यांनी करणं गरजेचं आहे?
तसं पाहिलं तर दुग्ध व्यवसाय हा लय म्हणजे जिगरीचा व्यवसाय आहे. तो व्यवसाय जर करायचा झाला तर जी व्यक्ती तो व्यवसाय करायचा आहे जे डोक्यात आणल त्या व्यक्तीने फक्त लक्ष जनावरावर ठेवलं पाहिजे.
ठेवलं पाहिजे.
प्रत्येक गाय बाबा कुठली गाय पाणी पिताना कशी पिते किंवा चारा आपण घालतो त्यावेळेस तिला कळा आपण ओळखायचं की बाबा ही गाय ओके.
ओके.
जर आपण खाया घालताना जर गाय थोडी लेट आली चाऱ्यापाशी तर म्हणायचं हिला काहीतरी झालं.
हां. प्रॉब्लेम.
हां, त्याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे ती जो तो कोण शेतकरी आहे त्याने प्रत्येक जनावरावर लक्ष ठेवलं पाहिजे की कुठलं जनावर.
लक्ष ठेवलं पाहिजे.
आणि जर समजा बाबा माझ्यावर जर एखादी गाय येत असेल तर लगेचच लक्ष, एक एक मिनिट सांगतो तुम्हाला, जर आपली अशी दावण असेल बाबा पूर्व पश्चिम आणि दक्षिणेकडे जर तोंड असेल आणि जर ती गाय उत्तरेकडे तोंड करून जर कांटाव करलं म्हणलं का नाही, मला जर गाय थोडीशी काहीतरी बदल आहे ह्याच्यात की माझा येण्याची लक्षणं आहेत.
बदल आहे. अच्छा.
किंवा उत्तरेला तोंड असेल तर दक्षिणेकडे तोंड करून उभी राहील आणि कांटव करेल, त्यावेळेस समजायचं की बाबा ही गाय माझ्यावर येणार आहे किंवा भरली असेल तर ती बाबा उलटली आहे किंवा काहीतरी ते लक्ष.
हं, हं.
आणि जर हा व्यवसाय करायचा म्हटलं तर ह्याला लय कष्ट लागत नाही, तसं कष्ट बी लय आहे.
हं.
फक्त कसं आहे माहिती आहे का, एक मर्यादित वेळ असते, त्या वेळेत फक्त घामच निघतो आणि ते झालं की नंतर मग आपण दुसरी कामं करायला जाऊ शकतो, काय अडचण नाही.
हं. तिथंच केलं.
फक्त जाता येता नुसती नजर जरी टाकली, नुसती आपल्याकडं गुरांनी जरी बघितलं तरी समजायचं बाबा हाय सगळं ओके मध्ये.
हं. आहे सगळं ओके.
आणि यशस्वी जर गोठा करायचा असेल तर स्वतः लक्ष घातले तरच, म्हणजे दूध काढताना स्वतः पाहिजे की बाबा दुसऱ्याला दूध काढायला लावलं किंवा काय ते होऊ शकत नाही.
हं. तरच आहे. बरोबर. हं. हं.
मशीन असते आणि कासा ज्या असतात ना, प्रत्येकाच्या कासा सगळ्यासारख्या नसतात.
नसतात, बरोबर.
15 लिटर 3 मिनिटात बी निघतं आणि 5 लिटराला 20 मिनटं बी लागतात. आता हिला 20 मिनटं लागतात 8 लिटर दूध काढाय. आणि यात बाया तर हे बाकीचे आहेत ना, 4-4 मिनिटात ओकेमध्ये होतं.
हं, हं.
तर ह्याच्यावर आहे ना अवलंबून.
प्रत्येकाच्या
हां, त्यामुळे नवीन माणसाला ते माहीत नसतं बाबा कुठली गाय किती वेळात दूध संपते त्यातलं ते.
दूध संपते, बरोबर.
हां, त्यामुळं स्वतः जर लक्ष घातलं तर हा धंदा एक नंबर आहे आणि यात पैसा लय शिल्लक राहत नाहीत, पण जे कष्टाचं असते ते कधीच संपत नाही आणि कमी तर पडतच नाही.
लक्ष घेतलं तर. अच्छा. कमी
कुणाला हात म्हणजे हात पसरायची वेळच येत नाही की एक वेळेस आपण दुसऱ्याला मदत करू, पण याला दुसऱ्याला आपण म्हणू शकत नाही की याला मला 4 रुपये द्या, तुम्हाला 10 दिवसांनी देतो, येतच नाही.
हं. ₹4.
10 दिवसात पेमेंट मिळतं.
अच्छा.
त्यातलं काही चाऱ्याला जातं, काही खुराकाला जातं आणि बाकीचं शिल्लक राहतं आपल्याला.
बरोबर.
आणि निर्व्यसनी पाहिजे माणूस, संपला विषय.
बरोबर आहे. निर्व्यसनी पाहिजे. बरोबर आहे. एक छान उत्तर तुम्ही दिलं आणि प्रत्येक पशुपालक म्हणजे आज आम्ही बऱ्याच पशुपालक बांधवांचे उत्तरं घेतली आणि तुम्ही खरंच खूप छान पद्धतीने आम्हाला उत्तरं दिली. तर आता एक थोडासा शेतीजोड व्यवसायाचा विषय विचारायचा होता. तुमच्या गोठ्यामध्ये शेण फार छान पद्धतीचं आहे सर. ह्या शेणाचा काय वापर करता तुम्ही आणि कसं एकंदरीत त्याचं व्यवस्थापन करता?
आम्ही शेती आहे का नाही, आता आम्हाला इथला तळ माहिती आहे किती आहे ते.
हं, हं.
बाबा एक साधारण आम्हाला एक 5 डम्पिंग भरायची वेळ आली की आम्ही ती ट्रॅक्टरने गोळा करतो आणि मजुराकडून भरून डायरेक्ट शेतात नेऊन टाकतो.
आणि शेतात टाकता. शेतामध्ये टाकता.
हा,
शेतामध्ये काय फरक जाणवतो मुक्त संचार गोठ्यापेक्षा?
शेतामध्ये असा फरक जाणवतो कारण ह्यात मुतारी आणि शेण ते जे काही घटक असतील ते मिश्र होतात आणि ते शेतात गेलं की पहिल्याच पिकाला त्याचा रिझल्ट येतो.
हां. हां, हां. हं. रिझल्ट येतो, बरोबर आहे.
हां, आणि शेणखत भरायला बी ओके, तिथं पसरायला बी ओके, काही सुद्धा प्रॉब्लेम येत नाही.
हां, हां.
आणि जर आपण उकरंडा असतो, उकरंडा म्हणतात ते जर टाकलं तर ते नुसतं ओलं राहतं आणि ते भरताना बी त्रास आणि शेतात टाकताना बी त्रासच असतो, लवकर कुजत नाही.
हां, हां. ओलं राहतं. शेतात टाकल्यानंतर पण त्रास लवकर कुजत नाही. आणि हे कुजलेलंच भुसभुशीत शेण आहे त्यामुळे.
हां हां, आता या ह्याच्या 3 बोटाच्या खाली गेलं की खाली पांढरं झालं म्हणजे ते कुजलेलं असतं आणि ते आणि हे मिक्स होतं आणि मिक्स झालं म्हणजे सगळंच कुजलेलं होते ना, आणि ते बराबर सगळ्या क्षेत्रात पडून जातं.
कुजलेलं असतं. नाही, खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही आम्हाला उत्तर दिली आणि एकंदरीत तुम्ही तुमचा पशुपालन कशा पद्धतीनं करता हा व्यवसाय आम्हाला सांगितलं आणि बऱ्याच प्रश्नांवरती आपण चर्चा केली. खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही व्यवसाय करताय. असाच इथून पुढं हा व्यवसाय चालू ठेवा आणि चांगल्या पद्धतीने व्यवसाय करा. याच Govind डेअरीकडून तुम्हाला शुभेच्छा. आणि तुम्ही तुमचा जो अमूल्य वेळ आहे, कारण प्रत्येक पशुपालकाचा वेळ हा अमूल्य आहे, कारण तो त्याच्या व्यवसायामधून आम्हाला वेळ देतो, हीच खरंच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
हा मूल्य.
तर सर, तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.
नमस्कार पशुपालक बंधूंनो, पाहिलं तर अतिशय सुंदर पद्धतीने हे पशुपालन करतायत आणि त्यांच्या गोठ्यामध्ये पशुपालन आणि दुग्ध व्यवसायामध्ये एक नवीन उंची गाठतायत. तर खरंच आज तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल, त्यांचा एक वेगळा आणि विशेष अनुभव आहे जो कधीही आपण ऐकला नसेल, असे अनुभव त्यांनी आज त्यांच्या गोठ्यामधले सांगितले आहेत. प्रत्येक पशुपालकाचे वेगवेगळे अनुभव असतात, गोठ्यामध्ये आपल्या पशूंचं व्यवस्थापन करत असतात आणि त्यातील काही बारकावे असतात, त्यांना काही अनुभवाला आलेल्या गोष्टी आपल्याला सांगत असतात आणि त्यातून आपल्याला भरपूर काही शिकायला मिळतं. तर आज त्यांच्याकडून भरपूर काही गोष्टी शिकायला मिळाल्या. आणि पूर्व भाग हा फलटणचा थोडासा दुष्काळी भाग आहे, वडले या साईडचा भाग, आणि अशा दुष्काळजन्य परिस्थितीत सुद्धा त्यांनी त्यांचा गोठा अतिशय चांगल्या पद्धतीने टिकवून ठेवला आहे. चांगल्या पद्धतीने त्यांचा व्यवसाय चालू आहे, त्यांना फायदाही होतोय. अतिशय चांगल्या पद्धतीने हे पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतायत. तर आपणही आपल्या गोठ्यामध्ये व्यवसाय कशा पद्धतीने करता येईल आणि या गोष्टींकडे लक्ष द्या. भेटूयात पुढील चला जाऊयात प्रगतशील मुक्त संचार गोठ्याच्या भेटीला या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी रोहित आपली इथेच रजा घेतो. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.